सत्यमेव जयते. एक व्यावसायिक आहे. मला आपल्या माध्यमातनं M I D C Samadhan Chaure P I यांना सांगायचं आहे, व्यापारी प्रत्येक ठिकाणी आपल्याला भेटतो. देव कमी भेटेल पण व्यापारी जास्त भेटतो. प्रत्येक कोणाला आपण ड्रेस घेत असाल, दाढी करत असाल, साधा चहा प्यायला जात असाल, प्रत्येक ठिकाणी व्यापारी भेटतो. व्यापाऱ्यावरती अन्याय करू नका. मी संविधानिक पद्धतीने ज्यांच्यावर सन्मान्य न्यायालयातून महावितरण आरोपीवरती गुन्हे, अधिकाऱ्यांवरती गुन्हे नोंद झालेत, त्यांनी काम बेकायदेशीर केलेलं आहे, त्यांच्या कार्यालयात जाऊन बसलो होतो. त्यांच्या वरिष्ठांनी सांगितल्यामुळे त्या ठिकाणी येऊन मला त्यांनी मारहाण केलेली आहे. माझ्यावरती सा शासकीय का-, कार्यालय बसलेलं असताना घरात घुसखोरीसारखा कलम तीनशे बत्तीस सी सात वर्ष सजेचा खोटा गुन्हा नोंद लावलेला आहे. मारहाण केलेला खोटा गुन्हा नोंद लावलेला आहे. साहेब, तिथं शासकीय कर्मचारी ऑन कॅमेरा यायलाच तयार नव्हते, मारहाण काय सरकारी भिंतीला केलेली आहे, असे कलम लावलेले आहेत. त्यांच्या विरुद्ध मी आदरणीय डी एस पी साहेबांना भेटलो, त्यांनी मला समाधानकारक बोललेले आहेत. आणि आज मला मीडियासमोर ह्यासाठी उपस्थित झालेलं आहे की ते आजही काही महिलांना, काही लोकांना, फिर्यादींना आरोपी करत आहेत असं माझ्या मा-, निर-, निर्देशास आलं, म्हणून मी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. अन्यथा मी संविधान पद्धतीने, गुप्त पद्धतीने अन्याय झाल्याविरोधात मी लढा देऊन त्यांना त्यांच्या जागा दाखवणारच होतो.
आज तुम्ही ही जी पत्रकार परिषद घेतलीत यातनं अमोल तांबे म्हणून आपले एस पी आहेत लातूरचे, तर त्यांच्याकडे काही तक्रारीचा वगैरे काही विषय तुमचा आहे?
हो, आदरणीय एस पी साहेब अमोल सर यांना मी प्रत्यक्षात भेटलो नाही, पण ते डी एस पी साहेबांनाकडे त्यांनी पाठवलेलं आहे सगळं. नांदेडलाच I G office आहे, आय जी साहेब पण ट्रेनिंगवर होते, ते आल्यानंतर त्यांनाही भेटणार आहे. आणि जर मला डी एस पी साहेबांकडनं समाधान नाही झालं तर मी आदरणीय एस पी साहेब आणि आय जी साहेबांना भेटणार आहे.